केंद्र शासनाने सोयाबीन तसेच कांदा उत्पादक शेतकरी यांच्या संदर्भात मोठे ऐतिहासिक निर्णय घेतले तर आहेतच, परंतु आता त्यासोबतच बासमती तांदळाची निर्यात करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी देखील फायदेशीर असा एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. पंतप्रधान मोदी यांनी महाराष्ट्रातल्या महायुती सरकारच्या विनंतीला मान देत बासमती तांदळाच्या निर्यातीसाठी लावलेलं किमान निर्यात शुल्क पूर्णपणे मागे घेतलेलं आहे. त्यामुळे बासमती धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना देखील याचा फायदा होणार आहे.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्राला पुन्हा एकदा नवीन वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनची भेट मिळाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदाबाद येथून व्हिडिओ लिंकद्वारे तीन नवीन गाड्यांना हिरवा झेंडा दाखवलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रात धावणाऱ्या वंदे भारत ट्रेनची संख्या आता अकरावर जाऊन पोहोचली. या गाड्यांचं वेळापत्रक देखील आज जाहीर करण्यात आलेलं आहे. यातील नवीन ट्रेन नागपूर सिकंदराबाद, कोल्हापूर पुणे आणि पुणे हुबळी या मार्गावर धावणार असल्याचं रेल्वे अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. आतापर्यंत पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वेकडून महाराष्ट्रात वेगवेगळ्या मार्गावर आठ वंदे भारत एक्सप्रेस गाड्या चालवल्या जात होत्या. तीनही नवीन मार्गावरील वंदे भारत ट्रेन ही सेमी हायस्पीड ट्रेनची प्रगत दोन आवृत्ती आहे. पुणे कोल्हापूर आणि पुणे हुबळी वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनला प्रत्येकी आठ डबे असतील आणि ते आठवड्यातून तीन दिवस धावतील, तर वीस डब्यांची नागपूर सिकंदराबाद वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन आठवड्यातून सहा दिवस धावेल. याबाबत मध्य रेल्वेनं अशी माहिती दिली की पुणे हुबळी वंदे भारत एक्सप्रेस सोमवारी पुण्याहून सोळा वाजून पंधरा मिनिटांनी सुटेल आणि त्याच दिवशी हुबळीला तेवीस वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचेल. नागपूर सिकंदराबाद वंदे भारत एक्सप्रेस नागपूरहून दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांनी सुटेल आणि त्याच दिवशी ती रात्री साडे अकरा वाजता सिकंदराबादला पोहोचेल. आठवड्यातून तीन दिवस धावणाऱ्या कोल्हापूर पुणे कोल्हापूर वंदे भारत एक्सप्रेसचं वेळापत्रक देखील रेल्वे प्रशासनानं जाहीर केलंय. कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस एकोणीस सप्टेंबरपासून दर गुरुवारी, शनिवारी आणि सोमवारी धावेल. ती कोल्हापूरहून सकाळी सव्वा आठ वाजता निघून त्याच दिवशी दुपारी दीड वाजता पुण्यात पोहोचेल. पुणे कोल्हापूर वंदे भारत एक्सप्रेस अठरा सप्टेंबरपासून दर बुधवारी, शुक्रवार आणि शनिवार धावणार असल्याची माहिती मध्य रेल्वेनं दिली आहे. पुण्याहून दुपारी सव्वा दोन वाजता ही ट्रेन सुटेल आणि त्याच दिवशी ती सायंकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी कोल्हापूरला पोहोचेल. दरम्यान यामुळे आता प्रवाशांचा प्रवास अधिकच गतिमान होणार आहे. राज्यातील प्रवाशांची मागणी महायुती सरकारनं अखेर पूर्ण केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.